तर सौदी अरेबियाच्या एका निर्णयानं चौदा देशांच्या नागरिकांना चांगलाच फटका बसणार आहे आणि त्यात भारताचाही समावेश आहे. असा काय निर्णय सौदीनं घेतलाय आणि त्याचे काय परिणाम होणार आहेत बघूया.
अमेरिकेने अवैधरीतीने घुसखोरी करणाऱ्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याचा सपाटा सुरू केलाय, तर दुसरीकडे सौदी अरेबियानं देखील असाच निर्णय घेतलाय. युएई मध्ये अवैध मार्गाने राहणारे आणि घुसखोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार असं स्पष्ट केलं गेलंय. तर याआधीच मल्टिपल एंट्री व्हिसाही बंद केलाय. भारत, पाकिस्तानसह चौदा देशांच्या नागरिकांना इथून पुढे मल्टिपल एंट्री व्हिसा मिळणार नाहीये. आता या देशातल्या लोकांना केवळ सिंगल एंट्री व्हिसा दिला जाईल. तीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी या दरम्यान तब्बल एकवीस हजार चारशे सत्याहत्तर अवैध प्रवाशांना अटक केली गेली आहे. तर सौदी सुरक्षा दलांशी संबंधित सरकारी एजन्सींच्या म्हणण्यानुसार यापुढेही हे अभियान असंच सुरू राहणार आहे. त्यामुळे युएई मध्ये अवैधपणे राहणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. किती जणांवर युएईची कारवाई? तेरा हजार सहाशे अडतीस लोकांनी निवासी कायदा मोडला. चार हजार सहाशे त्रेसष्ट जणांनी सीमा सुरक्षा कायदा मोडला. तीन हजार एकशे शहात्तर जणांनी कामगार कायदा मोडला. त्यामुळे या सगळ्यांना अटक करण्यात आली आहे. तर काय कारवाई होणार? एकूण अठ्ठावीस हजार सहाशे एकसष्ट लोकांची कागदपत्र त्यांच्या देशांच्या दूतावासांकडे पाठवली आहेत. दोन हजार नऊशे एकोणीस लोकांना ट्रॅव्हल बुकिंग पूर्ण करण्यासाठी पाठवलं. आठ हजार सातशे तेहतीस लोकांना देशातून हद्दपार केलं. सदतीस हजार एकशे वीस अवैध रहिवाशांवर सध्या कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यापैकी तेहतीस हजार पाचशे सत्तेचाळीस पुरुष आणि तीन हजार पाचशे त्र्याहत्तर महिलांचा समावेश आहे. अशीच कारवाई एक हजार तीनशे सोळा लोकांवर केली गेली आहे, जे सौदी अरेबियात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते, ज्यात चाळीस टक्के येमेनी आणि अठ्ठावन्न टक्के इथिओपियन नागरिक आहेत. इतकंच नाही तर अवैधपणे राहणाऱ्यांना आश्रय देणाऱ्यांचीही गय केली जात नाहीये. सौदीनं बेकायदेशीर स्थलांतरितांना देशात आणणं, त्यांना आश्रय देणं आणि नोकऱ्या उपलब्ध करून देणं यासाठी तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. यात पुढचं पाऊल म्हणजे अवैध रहिवाशांना रोखण्यासाठी या महिन्याच्या सुरुवातीपासून चौदा देशांसाठी मल्टिपल व्हिसा एंट्री बंद करण्यात आली आहे. तर सिंगल व्हिसा एंट्री तीस दिवसांसाठी वैध असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हज यात्रेसाठी येणाऱ्यांना ही अट शिथिल करण्यात आली आहे. कोणत्या देशांवर याचा परिणाम होणार? Bharat, Pakistan, Bangladesh, Indonesia, Egypt, Algeria, Iraq, Jordan, Morocco, Nigeria, Ethiopia, Tunisia, Sudan आणि यमन या देशांवर याचा परिणाम होणार आहे.
तर या निर्णयाचा मोठा परिणाम भारतावर होणार आहे. नोकरी, व्यापार, धार्मिक यात्रा किंवा तिथे स्थायिक झालेल्यांना भेटण्यासाठी सौदी अरेबियामध्ये दरवर्षी जाणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. मल्टिपल एंट्री व्हिसा बंद झाल्यानं ज्या भारतीयांना वारंवार सौदी अरेबियाला जावं लागलेलं त्यांना दरवेळी नवीन व्हिसासाठी अर्ज करावा लागेल. यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाढणार आहेत. सौदी अरेबियामध्ये रोजगाराच्या मोठ्या संधी आहेत, त्यासाठी देशात येणाऱ्यांचे लोंढेही मोठे आहेत. त्यामुळेच हा निर्णय घेतला गेल्याचं बोललं जात आहे. याच निर्णयामागे आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे गेल्या वर्षी बाराशे पेक्षा अधिक प्रवाशांचा उष्माघातानं मृत्यू झाला होता. तशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे येणारे यात्रेकरू प्रवासी यांच्या व्यवस्थापनावर ताण येऊ नये म्हणून आधीच नियम कडक केले जात आहेत. शिवाय दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्यानं त्यावर नियंत्रण ठेवणं कठीण होऊ नये हाही उद्देश आहेच. Bureau report, N D T V Marathi.